या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. श्री गणेशाचे आगमन झाल्यानंतर काही दिवसातच गौरीचे आगमन घरोघरी होते. गौरीपूजन हा महाराष्ट्रातील खास सण मानला जातो. याला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. त्याच निमित्त आज आम्ही वरुड नगर परिषदेच्या माजी नगरसेविका श्रीमती ताराबाई बारस्कर यांच्या घरी भेट दिली. ताराबाईंनी एक अनोखा संकल्प यावेळी घेतला. वरुड शहरातील त्यांचं राहतं घर दान करण्याचा संकल्प. आता नेमकं हे घर दान तरी कोणाला केलं, जाणून घेऊया त्यांच्याचकडून.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये समाजसेवेचा वसा घेतलेला व्यक्ती म्हणजे श्रीमती ताराबाई गुलाबरावजी बारसकर. प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये महिलांच्या प्रत्येक हक्कासाठी लढणाऱ्या म्हणजे ताराबाई बारसकर. कुठल्याही रंजल्या गांजल्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याकरता सतत झटणाऱ्या ताराबाई बारसकर. आज त्यांची आम्ही प्रत्यक्ष मुलाखत घेत आहे. नेमकं त्यांचा काय संकल्प आहे ते जाणून घेऊ. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की तुम्ही आज खूप मोठा संकल्प घेतला आहे, काय सांगू शकाल?
मी संकल्प यासाठी घेतला आहे की या महालक्ष्मीला 58 वर्ष झालेले आहे. माझ्यानंतर या महालक्ष्मीचं काय होईल याची चिंता मला सतत भासत होती. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की या महालक्ष्मीचं मंदिर समाजासाठी दर्शनासाठी कामी येईल आणि माझं घर महालक्ष्मीला जर मी दान केलं तर समाजकार्यासाठी उपयोगी होईल. यासाठी मी आज रोजी या घराचं, गुलाबराव बारसकरजींचं घर राहतं, हे मी आज महालक्ष्मीला दान करीत आहे. त्यासोबतच घरातील भांडी, कुंडी, सुतळी हे सगळं महालक्ष्मीचं राहील. यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप राहणार नाही. यासाठी मी ट्रस्ट तयार केली. साक्षी विहारमधले लोक माझ्यानंतर कारभार पाहतील आणि <clears throat> समाज उपयोगी कार्य, जशी मी पूर्वीपासून समाजासाठी झटत आली, यानंतरही हे विदर्भातून मंदिर एक नंबर राहील आणि समाजाच्या उपयोगी पडेल. इतकंच नाही तर विदर्भातून जशी महालक्ष्मी कोल्हापूरची आहे, तशीच हे विदर्भातून या संत्रानगरीतील महालक्ष्मी नामांकित राहील. आणि ही महालक्ष्मी एवढी चमत्कारी आहे की अनेकांनी याचा लाभ घेतलेला आहे. जे चमत्कार या महालक्ष्मीने मला सांगितले, ते चमत्कार कधीही मी बाहेर आणलेले नाही, पण एक तारा पुस्तकाच्या माध्यमातून या महालक्ष्मीचे चमत्कार मी समोर आणीन आणि इतरांना खरोखरच हे चमत्कारी महालक्ष्मी आहे काय, इतरांनासुद्धा अनुभव येईल.
आणि समाजातील या संत्रानगरीतील लोकांनी या मंदिराला हातभार लावावा अशी माझी नम्र विनंती आहे.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
वरुड शहरातील साक्षी विहार इथे ओपन प्लेस जागेमध्येच आई महालक्ष्मीचं मंदिर स्थापन व्हावं अशी श्रीमती ताराबाई बारस्कर यांची संकल्पना होती. या संकल्पनेमध्ये संपूर्ण साक्षी विहार वासी, नगरवासी तथा वरुड शहरातील काही प्रतिष्ठित नागरिक यांच्यासोबत आहेत. त्यांनी संकल्प करून दाखवला की एक महालक्ष्मी मातेचं मंदिर स्थापन व्हावं, याकरता त्या पुढाकार घेत आपल्यासोबत. या संदर्भात अण्णाजी भोंगाळे सर आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
ताराबाईंना गेल्या या 30-35 वर्षापासून ही एक अंगवर्णी लागलेली आहे की समाजसेवेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यांच्या डोक्यात आलं, कारण 52 वर्षापासून त्या सांगते आहे की चमत्कारी महालक्ष्मी त्यांच्याकडे बसते आहे. आणि त्यांनी माझ्याकडे बोलून दाखवलं की मला त्या एकीकडे मुलगाही मानते, मोठा भाऊही मानते, कारण माझ्या त्या नियमानुसार हक्काच्या मोठ्या बहिणी आहे आणि मोठी बहीण म्हणजेच आई, या हिशोबानं मी तिला मानतो. आणि तिनं माझ्याकडे बोलून दाखवलं की दादा, आपल्याला काहीतरी आगळं वेगळं समाजासाठी काहीतरी करायचं आहे. मी कमावलेली होल प्रॉपर्टी मी जर एखाद्या मूर्ख माणसाला जर दिली तर त्या प्रॉपर्टीचं समाजासाठी कुठलाही उपयोग होणार नाही. म्हणून त्यांनी माझ्याकडे अशी संकल्पना आणली, आपण जर ज्या चमत्कारी महालक्ष्म्या गेल्या 52 वर्षापासून आपल्याकडे बसतात आणि ही प्रॉपर्टी जर आपण त्या महालक्ष्मीच्या ट्रस्टच्या नावानं जर करून दिली तर उद्या भविष्यामध्ये ट्रस्टसोबत सोबत समाजसेवेचं व्रत आपलं मरेपर्यंत आणि त्यानंतरही चालू राहील. म्हणून त्या माझ्याकडे बोलून दाखवल्या. आणि मग बघता बघता साक्षी विहारचे दिनकर जिचकार असो, प्रदीप दौंडे असो, शैलेशजी जिचकार असो, आमचे बेलसरी सर असो, मोहन गोंडेकर असो, अशी अनेक मंडळी जुळता जुळता जुळत गेली आणि आम्ही हा संकल्प लोकांसमोर मांडला आणि लोकांना खूप पटलं. कारण महालक्ष्मीचं मंदिर फक्त कोल्हापूरमध्येच आहे महाराष्ट्रामध्ये, जे संपूर्ण भारतामध्ये ओळखलं जातं, जगामध्ये त्याची ख्याती आहे. आणि ताराबाईंनी बोलून दाखवलं की इथल्या लोकांना कोल्हापूरला जाण्याकरता, येण्या जाण्याकरता खूप मोठा खर्च येतो आणि ही जर संकल्पना आपण संत्रानगरीमध्ये जर कार्यान्वित केली आणि कृतीत जर आणली तर गोरगरीब आणि सर्वसामान्य लोकांना महालक्ष्मीचा आशीर्वाद घेण्याकरता, प्रसाद घेण्याकरता आपल्याला इथं उपलब्ध होईल. म्हणून ताराबाईनं जो आज निर्णय घेतला, एकीकडे आम्हाला खूप आनंद होतो, पण एकीकडे खूप दुःख वाटते, कारण ताराबाईंना पै पै जमा करून, गुलाबराव गेल्यानंतर पै पै जमा करून त्यांनी अनेक संकटं झेलता झेलता ही प्रॉपर्टी उभी केलेली आहे. आणि समाजामध्ये कोणाला जर आपण समाज उपयोगी जर कार्यासाठी जर 100 रुपये मागतो तर त्याचा खिसा खाली होत नाही. आणि आज ताराबाईंनी एवढी मोठा आज मोठा निर्णय घेतला तर आम्हाला एकीकडे खूप आनंद होतो आणि दुःखसुद्धा वाटते. परंतु त्या दुःखाचं आम्ही केवळ वाजवत बसणार नाही, पण त्या दुःखाचं निवारण आम्ही निश्चित आनंदात करू आणि ताराबाईनं घेतलेला संकल्प निश्चितच कार्यान्वित करून येणाऱ्या समाजासाठी काय काय आम्हाला त्यामध्ये चांगल्या चांगल्या प्रकल्प राबवता येईल, काय काय संकल्पना राबवता येईल, हे निश्चितच ताराबाईने आम्हाला सांगावं. आम्ही ते निश्चित सर्व संचालकाच्या माध्यमातून आज आम्ही महालक्ष्मीसमोर आम्ही संकल्प घेतला आणि त्यांना आशीर्वाद मागितला का आई आम्हाला अशी, आई माते आम्हाला अशी शक्ती दे की यानंतर सुद्धा चिरकाल आमची सेवा आमच्या आईची आमच्या हातानं अशी घडत राहो. ही
आपल्यासोबत श्रीमती ताराबाई बारस्कर यांची मानसपुत्री काजल आपल्यासोबत आहेत. काजल, काय सांगशील तू?
नमस्कार, माझं नाव काजल आणि मी गेल्या 12 वर्षापासून महालक्ष्मी मातेचं दर्शन करत आहे. माझ्या मोठ्या रक्ताचं नातं नाही आहे तरी रक्तापेक्षा खूप घट्ट नातं त्यांचं माझ्यासोबत जुळलेलं आहे. त्यांनी मला जे सांगितलं होतं त्याप्रमाणे मला त्या मातेचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि त्या माझ्याकडून जे काही होईल ते मी त्यांच्यासाठी करेल, हीच माझ्यासोबत त्यांनी सदा आशीर्वाद त्यांनी द्यावा. धन्यवाद.
माझ्या कमावलेल्या कमाईचा हा हिस्सा प्रत्येक वरुडवासियांचा आहे, प्रत्येक तालुक्यावासियांचा आहे आणि तो कमाईचा हिस्सा प्रत्येकांना चांगल्या कामासाठी खर्च व्हावा असा त्यांचा संकल्प आहे. समाजातल्या रंजल्या गांजल्या व्यक्तीपर्यंत माझा कमाईचा हिस्सा हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. माझ्या मृत्यूनंतरसुद्धा माझे समाजकार्य सतत सुरू राहिलं पाहिजे, याकरता त्यांनी आज जो संकल्प घेतला तो संकल्प खरोखर उल्लेखनीय संकल्प आहे. प्रत्येक लोकांकडे पैसा आहे, परंतु पैसा दान देण्याची ही मोठी सर्वात मोठी शक्ती आणि ती शक्ती आज ताराबाई बारस्कर यांनी आज प्रत्यक्ष महालक्ष्मींच्या आगमनाच्या दिवशी बोलून दाखवली आणि अवघ्या काही वर्षामध्ये वरुड शहरामध्ये भव्य दिव्य महालक्ष्मी मातेचं मंदिर साकार होणार आहे. याकरता सर्व वरुडवासी नव्हे तर साक्षी विहारवासी सर्व ताराबाई बारस्कर यांच्या सोबत आहेत. त्यांनी बोलून दाखवलं की माझ्या कमाईचा प्रत्येक हिस्सा हा आई महालक्ष्मी मातेच्या मंदिराला दान होत आहेत. त्यामुळे आज वरुड शहरामध्ये अवघ्या काही वर्षात आई महालक्ष्मी मातेचं मंदिर स्थापन होणार आहे. याकरता आज श्रीमती ताराबाई बारस्कर यांनी आपला संकल्प बोलून दाखवला आणि त्यांच्या संकल्पनामध्ये आज अण्णाजी भोंगाळे असो की साक्षी विहारवासी असो त्यांच्यासोबत आहेत आणि आज त्यांनी हा संकल्प खरोखर वरुडवासियांकरता एक चांगला उपक्रम त्यांनी आज आपल्या हाती घेतला आणि माझ्या मृत्यूनंतर हा संकल्प साकार होत राहावा आणि प्रत्येक रंजल्या गांजल्या व्यक्तीपर्यंत हा समाजकार्याचा वसा हा चालत राहावा याकरता त्यांनी हा पुढाकार घेतला आणि त्यांच्यासोबत सर्व साक्षी विहारवासी आहेत. त्यामुळे आजच्या या उपक्रमाला आम्ही ताराबाई बारस्करांना सलाम करतो. पाहत राहा कॅमेरा निको भावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.